नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी मोनाली शंकर भेगडे, शिवाई महिला प्रतिष्ठान संस्थापिका अध्यक्षा. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून ओळखला जातो. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महिला दिनानिमित्त खास महिलांसाठी मी प्रशिक्षण शिबिर आयोजन केले आहे. त्यामध्ये 1 मार्च ते 3 मार्च हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये 1 तारखेला साडीला गोंडे लावणे, 2 तारखेला मेकअपचे 3 प्रकार आणि 3 तारखेला साडी ड्रेपिंगचे 5 प्रकार असे त्यामध्ये शिकवले जाणार आहेत. तर तळेगावातील सर्व महिलांनी यामध्ये सहभाग घ्यावा. सहभागी प्रत्येक महिलेस भेटवस्तू दिली जाणार आहे, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा. आणि हे प्रशिक्षणाचे शिबिर मी स्वरकुंज निवास, सह्याद्री स्कूल शेजारी, मस्करनीस कॉलनी 2 येथे आयोजन केले आहे. तर सर्व महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या प्रशिक्षण शिबिरामध्ये सहभागी होण्यासाठी खाली दिलेल्या संपर्क नंबरवरती नाव नोंदणी करा.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.